महाशिवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. या फळाचं नाव आहे कवठ. हा महाशिवरात्रीला आवर्जून खावा. तसेच भगवान शिवशंकरांना कवठाचा नैवेद्य जरूर दाखवावा. महादेवाला ज्याप्रमाणे पानांमध्ये बेल प्रिय आहे, त्याचप्रमाणे फळांमध्ये हा कवठ प्रिय आहे. त्यामुळे महादेव हा नैवेद्य खूप आनंदाने स्वीकारतात. तसेच हा शिवरात्रीला हा नैवेद्य जरूर दाखवा. याचं खरं तर एक असा समज आहे की या फ शिवरात्रीला या फळांच्या बियामध्ये अमृत उतरते, असा एक पूर्वकाळापासून समज आहे. त्यामुळे कवठ हा महाशिवरात्रीला आवर्जून खाल्ला जातो. आम्हालाही लहानपणापासून हे सांगितलं गेलेलं आहे. आणि हा हे फळ शिवरात्रीलाच विक्रीला येतं. तसेच या फळामध्ये एक खूप म्हणजे आपलं उष्णता कमी होण्याचा एक चांगला गुण आहे आणि याच्यामध्ये भरपूर प्रमाणात व्हिटॅमिन पण मिळतात. त्यामुळे हा आरोग्यासाठीही खूप चांगलं आहे हे फळ. तर याचा कसा नैवेद्य करायचा आहे तोही रेसिपी मी तुम्हाला दाखवत आहे. क कवठ हा कडक असतो, तो फोडून घ्यायचा आहे, त्याचा गर व्यवस्थित काढून घ्यायचा आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये गूळ आणि थोडंसं चवीपुरतं मीठ घालायचं आहे आणि छान तुम्ही मिक्सरला बारीक करून घेऊ शकता किंवा मग असं वरुट्याने पाट्यावरती असं छान त्याचं मिक्सअप करायचं आणि खूप छान असं आंबट-गोड चटणीप्रमाणे हा कवठ लागतो आणि टेस्ट पण याची खूप चांगली लागते. तर शिवरात्रीला नक्की हा करून पहा. धन्यवाद.